समोर ठेवीन. सुखाची अपेक्षा जर आपणाला करावी असं वाटत असेल आणि आपण जर करत असाल तर आपण सुख ज्याच्या योगाने प्राप्त होतो ते करावं लागेल, म्हणजे ते साधन करावं लागेल. दुःखाचं कारण जे आहे, दुःख कोणालाच नको आहे, पण तरी पण आपणाला आपल्या जीवनामध्ये दुःख प्राप्ती होतेच, दुःख भोगावं लागतं. एकनाथ महाराज बोलतात, दुःख कोणाला आवडतं? वरात करा. मज लागे दुःख व्हावे, ऐसे कोणी भाविना जीवे, न वांछिता दुःख पावे, येणे संभवी अस्वतंत्रता. पण दुःख भोगावं लागतं. दुःखाचं कारण आहे पाप आणि सुखाचं कारण आहे पुण्य. सर्व सुखाची अपेक्षा करतात, पण ज्याच्या योगाने सुख प्राप्त होतं ते पुण्य करण्याचा मात्र प्रयत्न करत नाही. दुःख कोणालाच आवडत नाही, पण ज्याच्या योगाने दुःख होतं ते पाप मात्र प्रयत्नपूर्वक केले जातं. बोलू. पुण्यस्य फलम इच्छन्ति, पुण्यस्य फलम इच्छन्ति, पुण्यम नेच्छन्ति मानवाः, पापस्य फलम नेच्छन्ति, पापं कुर्वन्ति यत्नतः. पुण्यफलाची अपेक्षा सर्व करतात, पण पुण्य करत नाहीत. पाप फलाची अपेक्षा कोणच करत नाही, पण पाप मात्र प्रयत्नपूर्वक केलं जातं. यासाठी सुख जर हवं असेल तर आपण आपल्या जीवनामध्ये पुण्य प्राप्त करून घेतलं पाहिजे. वास्तव सत्य आहे. पण पुण्य प्राप्त होण्यासाठी आम्ही नेमकं काय केलं पाहिजे? पुण्यप्राप्तीची वेगवेगळी साधना शास्त्रामध्ये आहेत. काही काही साधना फक्त पाप घालविणारे आहेत आणि काही काही साधना फक्त पुण्य प्राप्त करून देणारे आहेत. काही साधना पाप निवृत्तीपूर्वक पुण्यप्राप्ती करून देणारे आहेत आणि काही साधना फक्त पुण्य प्राप्ती करून देणारे आहेत. विठ्ठला विठ्ठला. गंगा स्नान. गंगा स्नान ही साधना.